नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त बांधवांनी गरजेपोटी बांधलेली घरे लवकरच कायमस्वरूपी होणार. आमदार Mandatai Mhatre यांच्या अथक प्रयत्नाला अखेर यश. एकविसाव्या शतकातील अद्ययावत शहर म्हणून नवी मुंबई शहराची ओळख असली तरी या शहरातील भूमिपुत्रांवर अद्यापपर्यंत अन्याय झाला आहे. चाळीस वर्ष भूमिपुत्र शासनाकडून उपेक्षित राहिले. शहराचा विस्तार वाढत गेला तसं भूमिपुत्रांचा परिवारही वाढत गेला. राहती घरं कमी पडू लागली म्हणून नवी मुंबई शहरामध्ये असणाऱ्या गावांमध्ये गरजेपोटी बांधकामं सुरू झाली, परंतु ही घरे नियमित व्हावी यासाठी त्यांनी शासनाकडे पाठपुरावा केला, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. ही घरे नियमित व्हावीत यासाठी बेलापूर विधानसभेचे आमदार Mandatai Mhatre यांनी पाठपुरावा केला असून त्यांना न्याय मिळावा यासाठी शासनाकडे प्रयत्न केला असून लवकरच नियमित घरे होणारा जी आर निघणार असल्याचा दावा आमदार Mandatai Mhatre यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
आलो. आपल्या भूमिपुत्रांचे प्रश्न गेले वीस वर्ष जे प्रलंबित होते ते सोडवण्याचा मार्ग आता सापडला असताना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाल्या दोन तीन, आणि त्या बैठकीनंतर असं ठरलं की गरजेपोटी बांधलेली भूमिपुत्रांची घरं ती कायमस्वरूपी करताना काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी मी मागेच सरकारला दाखवलं होतं दोन तीन मीटिंगमध्ये की जे पाचशे मीटर वगैरे जे तुम्ही आम्हाला देणार आहेत ते ताबडतोब देण्यात यावं, जी आर काढण्यात यावं. पण आता त्या काम कामाला चांगली चालना मिळालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे की जर काही त्रुटी राहिल्या तर परत आपण करू, पण निर्णय घेऊ म्हणून असं माननीय मुख्यमंत्र्यांच्या पण एकंदरीत सगळ्या मीटिंगवरून त्यांची जी धारणा आहे की प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय देण्याचा प्रयत्न ते सुद्धा आता करत आहेत.
थोडं मागे घेण्याचं.
आणि लवकरच मला वाटतं गणपती किंवा गणपतीनंतर जी आर निघून प्रकल्पग्रस्तांची जी घरं आहेत भूमिपुत्रांची ती कायमस्वरूपी केली जातील. जी वीस वर्षाचा लढा आहे, आपल्याला माहिती आहे तुकाराम मुंढेंच्या काळामध्ये आपल्या तुर्भे गावाला तीस ते पस्तीस जवळजवळ नोटीसी आलेल्या आणि सगळीकडे तीन महिने ते घर तोडत होते प्रत्येकाचं, मग ते कॉलनीतील असो किंवा गावातलं असो शहरातलं असो. त्यावेळी आपण त्याला रोखण्याचं काम केलं. सत्तेत असताना सुद्धा मी सत्तेच्या विरोधात जाऊन तुकाराम मुंढेच्या विरोधामध्ये प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा त्यासाठी लढाई लढली होती आणि आज ते स्वप्न पूर्ण होत आहे, त्याचा मला जास्त आनंद आहे आणि गर्व.
पत्र दिलं होतं पण घरांना, पण ते गावाचं पुनर्वसन आपण प्रकल्पग्रस्तांचं केलं आणि आज ते घरं सगळ्यांच्या नावे आहेत. म्हणजे आपण म्हणतो की प्रकल्पग्रस्तांसाठी काय केलं, आता थोड्याच दिवसामध्ये प्रकल्पग्रस्त मुलांचा प्रश्न सुटणार आहे, निकालात येणार, ते सुद्धा काम माझं परिपूर्ण झालेलं आहे. असे ग्रामीण भागासाठी मी नेहमीच आग्रही राहिलेले आणि त्यांच्या घरांसाठी तर होतीच, पण त्यांची मुलांना जी फी मिळायची सिडकोतून ती अचानक बंद केली, त्यावेळी सुद्धा आम्ही खूप सिडकोत जाऊन भांडलेलो. म्हणजे ज्या ज्यावेळी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रश्न येईल त्या त्यावेळी मी ठामपणे उभी राहिलेली आहे. मुंडेचं उदाहरण तर तुम्हाला जाहीरच आहे की सरकारमध्ये होती, सत्ता आमची होती, मुख्यमंत्री आमचा होता, तरी जाऊन मुंडेला आम्ही इथून त्याच्या केलेल्या भूमिपुत्रांवर अन्यायावर आम्ही कारवाई केली होती. तर अशा पद्धतीने आता बऱ्याच वर्षाचा प्रश्न आहे आपला भूमिपुत्रांचा की घरं कायमस्वरूपी झाली पाहिजे. मला माहिती आहे काही लोकांनी बैठकी पण आता आत्ता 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 घेतलेल्या आहेत, काही लोकांनी पत्रव्यवहार पण आत्ता आत्ता केलेले आहेत, पण माझा दोन हजार चार पासूनचा माझ्याकडे पत्रव्यवहार आहे. आणि हे मुख्यमंत्री नाही तर पहिल्याचे मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री जेव्हा सुनीलजी तटकरे होते, भास्कर जाधव होते, त्याच्यानंतर राजेश टोपे होते, या सगळ्यांचं त्या त्या काळचे हे नगरविकासचे मंत्री होते, त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री होते, या सगळ्यांबरोबर दोन हजार चार पासून माझा पत्रव्यवहार होता. पण काही ना काही अडचणी येत होत्या. पण तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हा प्रश्न त्यावेळी मार्गी लावला. दोन हजार पंधरामध्ये माझी लक्षवेधी लागली, त्या लक्षवेधीवर अनेक निर्णय घेतले गेले, पण काही त्रुटी निघाल्यामुळे तो पुन्हा जी आर काढण्यात आला नाही. मग निवडणुका वेगवेगळी कारणं ठरली गेली. पण आता माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार या सगळ्यांनी ठरवलंय की प्रकल्पग्रस्तांचा एवढ्या वर्षाचा राहिलेला प्रश्न हा सुटला पाहिजे. म्हणून मी नवी मुंबईकरांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मी आभारी आहे आणि लवकरात लवकर हा दोन तीन दिवसात जी आर निघेल. त्यामुळे मी नवी मुंबईकरांच्या वतीने या सगळ्यांचा मी सत्कार करणार आहे, कारण शेवटी हा प्रश्न कुठेतरी मार्गी लागला पाहिजे आणि तो लागत आहे. याच्यात अनेक लोकांनी मला सहकार्य केलं. हा प्रश्न मार्गी लागताना प्रत्येक वेळी माझ्याबरोबर डॉक्टर राजेश पाटील असायचे, घरत असायचे, इतरही बरेच नगरसेवक माझ्यासोबत असायचे आणि सगळे तुम्ही लोकांनी मीडियानी प्रत्येक वेळी आमच्या बातम्यांना ज्या ज्या आम्ही बातम्या दिल्या, ज्या ज्यावेळी आम्ही भेटलो त्यांना तुम्ही प्रसिद्धी दिली. तुम्ही न्याय मिळवून देण्यासाठी नवा मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी असतील तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. मग नुसते प्रकल्पग्रस्त नाही तर माझे माथाडी बंधू आहेत, मापाडी बंधू आहेत, त्यांची छोटं घरे दिल्याची वगैरे, तर यांना सुद्धा त्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी सुद्धा घरं आपली गरजेपोटी बांधलेली आहेत. आता गरजेपोटीची व्याख्या काय ते सरकार आता ठरवेल, आणि कमीत कमी पाचशे मीटरपर्यंतचं तरी, आता हे कसं गावठाणला लागून माझं घर आहे, हे जर पाचशे मीटर वाढवलं तर इथे काही बांधकाम झालेले असतील ती पण रेग्युलाइज होतील. दर लावला होता तो दर मी कमी करायला लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर कमर्शियल सुद्धा आम्हाला पंचवीस टक्के देण्यात यावं, कारण काही आहे आता मी बोलल्यानंतर कोण पन्नास टक्केही सांगेल. मला असं वाटतं श्रेय कोणालाही द्या, पण मी श्रेयासाठी लढाई करत नाही आहे, पण हे काम झालं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून आज मी आपल्याशी संवाद साधत आहे.